ओम गणेश कला क्रीडा व सांस्कृतिक मंडळाच्या वतीने सांगलीतील टिळक चौक येथे पानपोई सुरू करण्यात आली आहे. सांगली शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संजय मोरे यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून मान्यवरांच्या उपस्थितीत पानपोईचे लोकार्पण करण्यात आले. सध्या उन्हाची तीव्रता वाढत आहे. अशावेळी तहानलेल्यांना पाणी पाजण्यासारखं पुण्याचं कोणतं काम नाही. हे पुण्य पदरी बाळगण्याचं भाग्य ओम गणेश कला क्रीडा व सांस्कृतिक मंडळाच्या कार्यकर्त्यांना लाभलंय. मंडळाचे संस्थापक अध्यक्ष अशोक अण्णा शेट्टी यांच्या पुढाकाराने टिळक चौकामध्ये मंडळाच्या वतीने ही पानपोई सुरू करण्यात आले. सांगली शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संजय मोरे यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून आज या पानपोईचे लोकार्पण करण्यात आले. या मंगल प्रसंगी मंडळाचे हितचिंतक विजय भुरके, माजी मनपा सहाय्यक आयुक्त नितीन काका शिंदे, शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचे हणमंत पवार, सामाजिक कार्यकर्ते विशाल पवार, सुवर्ण व्यावसायिक मुकुंद भाई पेडणेकर, बापट अकाउंट क्लासेसचे संतोष बापट सर, भीमराव मामा यादव यांच्यासह मंडळाचे कार्यकर्ते आणि या भागातील नागरिक उपस्थित होते.